नमस्कार, कमल मराठी किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज कमल मराठी किचनमध्ये चटकदारमध्ये आज बनवणार आहोत आपण रवा तांदळाची आंबोळी, तर ही एकदम झटपट. तर मी ते तांदूळ भिजत घातलेले होते. तर रवा तांदळाची आंबोळी थोडीशी कुरकुरीत, थोडी मऊ अशी छान झालेली आहे. तर तुम्हाला मी आता त्याची रेसिपी दाखवणार आहे. तर चवीला एकदम छान झालेले आहेत. प्रत्येक वेळी आपण उडदाची डाळ, पोहे असं करतो, पण नाही, यामध्ये फक्त मी आता रवा आणि तांदूळच घेतलेले आहेत आणि त्यासोबत खायला खोबऱ्याची चटणी. तर मी इथे तांदूळ घेतलेले आहेत 1-1.5 वाटी आणि ते मी 5 ते 6 तास भिजत ठेवलेले होते. ते आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर इथे मी तांदूळ बारीक पूर्ण करून घेतलेला आहे. तर प्रत्येक वेळी आपण ते तांदूळ सकाळी भिजत घालून संध्याकाळी त्याचं पीठ आपण बारीक करून ठेवतोय, तर तसं नाही केलेली, मी एकदम अशी झटपट बनवली आहे. तर तांदूळ आता पूर्ण आपल्याला पीठ बारीक करून झालेलं आहे. आणि मी तर रवा 10 मिनिटं भिजत घातला होता, तो आता आपल्याला बारीक करून घ्यायचा त्याची पेस्ट. मूठभर रवा घेतलेला होता. तर तोही आता पिठामध्ये मी मिक्स करणार आहे बारीक वाटून. तर थोडं पाणी करून हे मिश्रण आपल्याला जास्त घट्ट नाही, जास्त पातळ करायचं नाही. हे मिश्रण एकसारखं आपल्याला असं हलवून घ्यायचं.
आता अजून थोडं पाणी टाकूया, का तर आपलं हे पीठ घट्ट झालेलं आहे. आणि आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तर पीठ टाकून आपल्याला पूर्णपणे हलवून आपल्याला थोडं चाकून बघायचं आहे पीठ व्यवस्थित आहे काय ते. आता गॅस चालू करून मी आता त्यावरती तवा ठेवणार आहे तापायला. प्रथम आपल्याला तेल टाकून घ्यायचं तव्यावर. तर हे आता मिश्रण आपल्याला तव्यावरती टाकून एकसारखं असं पसरवून घ्यायचं. आणि तव्यावरती एक ताट झाकायचं आपल्याला, त्यामुळे रवा आणि तांदळाचं पीठ छान शिजलं जाईल आणि त्याला छान ऊब येईल. आणि आता आपल्याला कडेने तेल सोडून घ्यायचं आहे. तर किती कुरकुरीत झालेली आहे आपली आंबोळी, रव्यामुळे जास्त कुरकुरीत झालेली आहे. तर आता आपल्याला सगळे एक एक करून आंबोळ्या आपल्या तयार करून घ्यायच्या आहेत. असे एक एक करून आपल्याला सगळ्या आंबोळ्या आता मी करून घेत आहे. तर रव्या आणि तांदळाची चव एकत्र केल्यानंतर कशी लागते ती आंबोळी एकदा करून बघा.
एकदम जाळीदार अशी छान उठलेली आहे आणि एकदम कुरकुरीत पण आणि थोडीशी मऊ पण अशी झालेली आहे. तर इथे सगळ्या आपल्या आंबोळ्या तयार झालेल्या आहेत आणि खोबऱ्याची चटणी पण सोबत आहे.